नमस्कार. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करते. रामायणाचा अंतरंग या क्रमशः सादर होणाऱ्या व्हिडिओंमध्ये आज आपण सीता ह्या व्यक्तिमत्वाविषयी थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तेजस्विनी आदर्श सीता. भारतीय स्त्री जीवनाचा थोर आदर्श म्हणजे सीता. सीतेच्या जीवनातील प्रत्येक घटनेतून आपल्याला माता, भगिनी, लेकी, सुना या सर्वांना उत्तम बोधप्रद गोष्टी मिळतील असं तिचं चरित्र आहे. सीतेप्रमाणे असामान्य पतिव्रता, त्याग, शील, निर्भयता, शांती, क्षमा, सौहार्द, सहनशीलता, धर्मपरायणता, नम्रता, संयम, सेवा, सदाचार, व्यवहार कौशल्य, साहस, शौर्य असे अनेक गुण एकाच वेळी दुसऱ्या कुठल्याही स्त्रीच्या ठिकाणी सापडत नाहीत असं वाल्मिकी ऋषी आपल्या ह्या ramayan काव्यामध्ये लिहून ठेवतात. स्कंद पुराणानुसार ज्या दिवशी जनक राजाला यज्ञासाठी जमीन नांगरत असताना नांगराच्या अग्रभागी जमिनीतून ही कन्या प्रगट झालेली प्राप्त झाली, तो दिवस, ती तिथी वैशाख शुद्ध नवमी, इसवी सन पूर्व सात हजार तीनशे चौदा असा नमूद केलेला अंकही आपल्याला वाचायला मिळतो. नांगराच्या भेगेतून प्राप्त झाली म्हणून तिचे नाव सीता. जनक राजाला स्व अपत्य नव्हते. परमेश्वरानेच हे कन्यारत्न दिले असे समजून ही अयोनिज कन्या आपल्या पत्नी सुनयना हिच्या स्वाधीन जनकाने केली. सुनयनाने अत्यंत प्रेमाने तिचा सांभाळ केला. सीता रूपवती होती. अलौकिक सौंदर्याने युक्त अशी सीता सद्गुणी होती. वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षी तिचा श्रीरामाशी विवाह झाला. मुलगी वयात येण्यापूर्वीच तिला सून म्हणून घरात आणावे, तिच्यावर आपल्या घराण्याचे सर्व संस्कार करावेत आणि तिला योग्य वधू बनवावे. सासरी आलेल्या सीतेवर सूर्यवंशातील संस्कार झाले. दाम्पत्य जीवनाचे गुण उभयतांच्या जीवनी विकसित झाले होते. देह दोन, पण आत्मा हा जणू एकच होता. एक शब्दही न बोलता रामाच्या मनातील विचार सीतेला सहज कळत असे. वाल्मिकींनी वाल्मिकी रामायणात फार सुंदर वर्णन केलेलं आहे. भावी जावयाच्या पराक्रमाची परीक्षणा परीक्षा पाहण्यासाठीच हा पण जनकांनी लावला होता, धनुष्याला प्रत्यंचा लावण्याचा.
रघुकुलोत्तम रामाने आपल्या पराक्रमाने तिला जिंकून घेतलं आणि तिच्याशी विवाह केला. जनक राजाला त्याचे पूर्वज देवरात ह्याला शिवाकडून प्राप्त झालेल्या शिवधनुष्याशी सीता लहान असताना खेळत असे. त्या शिवधनुष्याला प्रत्यंचा लावण्याचा पण होता. जो वीर पुरुष प्रत्यंचा लावेल त्याला आपली कन्या सीता ही अर्पण केली जाईल. श्रीरामांना चौदा वर्षे वनवासाचा आदेश झाल्यावर ही पतिव्रता स्त्री वनास जाण्यास सर्व सुखांना तिलांजली देऊन सज्ज झाली. कोणत्याही इंद्रिय सुखाच्या स्वार्थासाठी नव्हे, म्हणून ती आदर्श मानली गेली. पतिसेवेतच सदैव ती मग्न असे. निर्जन अरण्यात निर्भयपणे राहत असे. पती हाच तिचा गुरु आणि सर्वस्व असते. पतिसेवा हेच महान तप आहे. प्रगल्भ बुद्धीची सीता शस्त्र व शास्त्रार्थाची चर्चा, सिद्धांताची चर्चा ही रामाबरोबर करीत असे. सीतेची पतिभक्ती, सेवाभाव, सर्वांचा सन्मान करण्याचा प्रयत्न, प्रेमाचे वर्तन, वीरपुत्रांना जन्म देणे, त्यांना शिक्षण देण्यातील कौशल्य, साहस, धैर्य, तप, शौर्य, धर्मपरायणता आणि निर्भयता इत्यादी गुणांमुळे ती आज भारतीय स्त्री जातीला पूजनीय आहे. सीतेचा जन्म जसा विलक्षण भूमीतून झालेला होता तसे तिचे महाप्रयाणही लोकोत्तर होते. ऐकूया सीतेविषयी लिहिलेली स्वरचित आरती. सीतेचे चरित्र हे अद्भुत भासते, स्मरण तिचे नित्य करू आरती गाते. जनकाला ही कन्या भूमीत मिळाली, नामकरण सीता ही माता झाली. तेजस्वी आदिशक्ती स्मरणीय रूपते, स्मरण तिचे नित्य करू आरती गाते. भाग्य कसे विदेही जनकाची सुकन्या, प्रभाती सपंचक हे स्मरण धन्या. भोग नियती दैवाचे भाळी लिहिले, स्मरण तिचे नित्य करू आरती गाते. रूप तसे कर्तृत्व श्रीराम रूपाचे, वरमाला घाली तसे मिलन मनाचे. स्वयंवरी अनेकांचे शौर्य पाहते, स्मरण तिचे नित्य करू आरती गाते. वनवासी पती संगे चौदाही वर्षे, नशिबाचे सर्व खेळ भोगी सहर्षे, पित्याचे चरित्र जुळे लवकुश गाते. स्मरण तिचे नित्य करू आरती गाते. धैर्यशील आदर्श अवघ्या स्त्री जन्मा, पती तिचा रामरूप असे अजन्मा. शुद्ध कर्म फळ देई स्मिता वंदिते, स्मरण तिचे नित्य करू आरती गाते. सीतेचे चरित्र हे अद्भुत भासते, स्मरण तिचे नित्य करू आरती गाते. धन्यवाद. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या परिचितांनाही पाठवायला विसरू नका. धन्यवाद.